शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत श्रीरामनगर भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला एक घटना घडलेली आहे. याच्यामध्ये सादिक शौकत शेख, वय वर्षे 36, यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केलेला होता. या घटनेची माहिती कळाल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली असून सदरच्या घटनेतील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू चालू आहे. सध्या सादिक शौकत शेख यांच्यावर उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेच्या अनुषंगाने आपण जवळपास 2 ते 3 संशयितांना ताब्यात घेतलेले असून यामध्ये आणखी इतर कोण आरोपी आहेत त्यांचा शोध घेत आहोत. तरी याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणी कोणत्या अफवावर विश्वास ठेवू नये. तसेच काही घटना असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला कळवा.
सर, काय कारण होतं हल्ला करण्याचं? काही प्राथमिक माहिती मिळाली काही?
काय प्राथमिक माहिती आली समोर?
या घटनेमागे जवळपास 1.5 ते 2 महिन्यापूर्वीचा वाद होता. त्याच्यामध्ये त्या जुन्या वादातूनच त्यांनी क्षुल्लक कारणावरूनच ही घटना घडल्याचे दिसून येत आहे.